नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्ही बऱ्याचशा लोकांच्या तोंडून ही बाब ऐकली असेल की माझ्या हातामध्ये पैसाच टिकत नाही किंवा तुमच्या बाबतीत सुद्धा हे घडत असेल. पैसा नेहमी आवश्यक ठिकाणी खर्च होतो असं पण नाही बरं का, परंतु पैसे हातात येताच त्याला पाय फुटल्यागत काही ना काही निमित्ताने ते खर्च होतात. आरोग्याच्या तक्रारी, घरातील छोटी मोठी खरेदी, कोणाचे ना कोणाचे जुने देणे घेणे, तर अशा निमित्ताने पैसा कापरासारखा उडून जातो. एवढे कष्ट करून पण हातामध्ये पैसाच टिकत नाही तर मनस्ताप होणं हे स्वाभाविकच आहे. तर यावर काही आळा घालण्यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. काही vastu tips आहेत, काही आपण पाळण्याचे नियम आहेत, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. मंडळी, महागाईच्या काळामध्ये पैसा हातात टिकत नसेल तर ही खूप चिंताजनक बाब आहे. तर वास्तुशास्त्र पण सांगतं की पैसा हा एका जागी ठेवू नका. तर ही गोष्ट ऐकताच तुम्हाला तुमच्या आईची, आजीची आठवण नक्कीच आली असेल. तर आपली आई, आजी ह्या एका जागी पैसे कधीच ठेवत नव्हत्या किंवा ठेवत नाहीत. त्या पैसे नेहमी तांदळाच्या डब्यामध्ये, पिठाच्या डब्याखाली, तर कधी डाळीच्या डब्यामध्ये, तर कधी देवघरात, तर कधी माळ्यावरती, कुठं ना कुठं त्या पैसे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायच्या. याचं कारण हेच की आपल्या तिजोरीमधले पैसे खर्च झाले तरी आपण बचत केलेले पैसे आपल्याला वेळेला कामाला येतात, म्हणजे आपल्याला दुसऱ्यासमोर हात पसरवण्याची वेळ येत नाही. आपण बचत केलेले पैसे आपल्यालाच कामाला येतात. मोठ्या मोठ्या बँका सुद्धा याचं अनुसरण करतात बरं का. एकाच बँकेत वेगवेगळ्या ठेवींच्या स्वरूपामध्ये ग्राहकांचा पैसा ते सुरक्षित ठेवतात. तर वास्तुशास्त्र सुद्धा हेच सांगतं बरं का. तर आपल्या घरामध्ये पैसा नेमका सुरक्षित कुठे ठेवायचा? तर वास्तुशास्त्रानुसार पूर्व आणि उत्तर दिशेला सरळ देवांचा संबंध असतो. या दिशेंना देवांचा वास असतो असं म्हणतात. तर तुमची पैसे ठेवायची जागा किंवा तिजोरी ही पूर्व दिशेला ठेवणं हे शुभ मानले जातं. आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही उत्तर दिशेलाही पैसे ठेवायची जागा करू शकता किंवा तिजोरी मांडू शकता. असं केल्याने आपल्या संपत्तीमध्ये वाढ होतेच, पण आपल्या अनावश्यक खर्चावर सुद्धा नियंत्रण राहतं. वास्तुशास्त्राच्या मते घरात दक्षिण दिशेला तिजोरी ठेवू नये. या कारणाने धनाची हानी तर होतेच, याशिवाय संपत्तीची वाढ सुद्धा थांबते. या कारणाने बराचसा पैसा हा आरोग्याच्या समस्येवर पण खर्च होतो. त्यामुळे तिजोरी किंवा पैसे ठेवायची जागा ही दक्षिण दिशेला कधीही करू नये. त्याचबरोबर या दिशेला पैसा ठेवलेला अनैतिक कामासाठी सुद्धा खर्च होऊ शकतो.
त्यामुळे आपली घराची तिजोरी किंवा पैसे ठेवायची जागा ही उत्तर दिशेलाच असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो.
जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मध्यभागी किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार कपाटाच्या खालच्या बाजूला पैसा ठेवल्याने पैसा टिकत नाही.
आणि शक्य असल्यास तुमच्या तिजोरीमध्ये व्यापारवृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित झाली जाते. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवताची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करावी. दोघांची नित्यनेमाने पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. आता आपल्या घरामध्ये कशामुळे पैसा टिकत नाही हे तर पहिलं कारण मी तुम्हाला सांगितलं. आता दुसरं पण कारण सांगते, जे कारण आहे आपल्या महिलांकडून काही होणाऱ्या चुका. काही अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्याकडून चुकतात पण आपल्याला ते समजत नाही आणि त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित झाल्या जात नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगते. तर तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेने वरती दिल्याप्रमाणे हा मंत्र म्हणू शकता, त्याने सुद्धा खूप फरक पडतो. कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळातून निघलेल्या बियांपासून कमळगट्ट्याची माळ बनलेली असते आणि कमळ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय असतं. तर कमळगट्ट्याच्या माळीने आपण या मंत्राचा जप केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित झाली जाते. आता बऱ्याचदा आपण स्त्रिया काय करतो, रात्रीचे जेवण झाल्यानंतर खरकटी भांडी आपण बेसिनमध्ये स्वयंपाकघरात तशीच ठेवून देतो. असं केल्याने पण आपल्या वास्तूमध्ये अत्यंत अशुभ मानलं जातं आणि असंही म्हणलं जातं, ज्या घरामध्ये रात्रीची खरकटी भांडी ठेवली जातात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे तुम्हाला खरकटी भांडी ठेवायची जर असतील तर तुम्ही पाण्याने हिसाळा त्याला खरकटं काढून आणि एका भांड्यामध्ये भरून व्यवस्थित ठेवा आणि नाहीतर मग घराच्या बाहेर ठेवली तरी पण चालतील, पण तुम्ही खरकटी भांडी घरामध्ये तसेच कधीही ठेवू नका. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. म्हणूनच आपलं घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवावं. घराच्या ईशान्य दिशेला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असे केल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्यता येते. आणि जर तुम्हाला पैशांच्या संबंधित समस्यामुळे चिंता वाटत असेल तर दक्षिणवर्ती शंख तुमच्या पूजा घरात अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि पैशांची संबंधित समस्या दूर होतात. तर मंडळी, ही सगळी माहिती मी उपलब्ध स्रोतांमधून देत आहे. तर याच्या तथ्यांबद्दल मी कुठलाही दावा करत नाही किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. तर मंडळी, आपल्याला वास्तूच्या नियमांची योग्य माहिती नसेल तर घरात पैशाची हमेशा चणचण भासत राहते. तर आपण या नियमांचं पालन नक्की करावं आणि आपल्या घरामधली पैशाची चणचण ही दूर करावी. आणि आपण स्त्रियांनी करायचा अजून एक नियम सांगते मी. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. पाहुणे रावळे येतात, निगेटिव्ह एनर्जी येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्याबरोबर आपण येत असतो. तर त्याच दरवाजामधून सगळं काही येत असतं. त्यामुळे आपण आपल्या उंबरठ्याला दर शुक्रवारी हळदीचं लेपन करावं.
आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही हळदीचं थोडंसं वर्तुळ काढायचं, म्हणजे हळदीने सारून घ्यायचं. आणि शक्य असेल तर तुम्ही शेणाने सारलं तर सगळ्यात चांगलं. शेणामध्ये सुद्धा माता लक्ष्मी वास करत असते, तर शेणाने थोडं सारून घ्यायचं किंवा हळदीने घ्यायचं. त्यावरती शुद्ध गावरान तुपाचा दिवा लावायचा. दिवा कसा लावायचा? 2 वाती लावायच्या, एक वात उत्तरेकडे करायची आणि एक वात पूर्वेकडे करायची. तर या दोन बाजूला देवांचा वास असतो असं म्हणतात. तर दोन्ही बाजूला या वाती करायच्या आणि दिवा लावायचा. दिव्याला हळदी कुंकू फुल वाहायचं, नमस्कार करायचा आणि देवी लक्ष्मीला आपण प्रार्थना करायची, हे देवी लक्ष्मी, माझ्या घरामध्ये तुझा वास राहू दे, माझ्या घरामध्ये तुझं आगमन होऊ दे, माझ्या घरावर माझ्या परिवारावर तुझा आशीर्वाद हमेशा राहू दे, अशी प्रार्थना करायची आणि हा शुद्ध तुपाचा दिवा शुक्रवारी लावायचा.
आणि
दिव्यामधलं तूप सगळं संपल्यावर, दिवा एकदम थंड झाल्यावर त्या दिव्यामधल्या वाती आपल्याला काढायच्या आणि मातीमध्ये पुरू द्यायच्या. आपल्या पायदळी येणार नाही ही काळजी नक्की घ्यायची आपण. आणि त्या मातीमध्ये पुरल्यानंतर दिवा स्वच्छ घासून पुसून घ्यायचा. तुम्ही पितळेचा दिवा घेतला असेल तरी घासून पुसून घ्या आणि मातीचा जरी घेतला असेल तर तो घासून पुसून व्यवस्थित घ्या, कारण मातीचा जरी दिवा असेल तर तो आपण घासून पुसूनच लावायला पाहिजे पुन्हा वापरायचा असेल तर. कारण एकदा दिवा लावलेला पुन्हा आपण तोच दिवा तसाच लावायचा नसतो. वातसुद्धा आपल्याला बदलायची असते, वातसुद्धा तीच कधी पण अशी वरती करून लावायची नसते. आपण प्रत्येक वेळेस दिवा लावताना वात ही नवीन लावायची असते. असं केल्याने आपलं नशीब उजळायला मदत होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या मंदिरामध्ये श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही दर शुक्रवारी कुंकुमार्चन नक्की करा, त्याने सुद्धा खूप फरक पडतो. श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन, तर ते आसनच तुमच्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद हमेशा आपल्यावर राहतो आणि पैशाची चणचण कधीही भासत नाही आपल्याला. तर हा सुद्धा तुम्ही उपाय करू शकता, कुंकुमार्चन नक्की करावं शुक्रवारी. आणि कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण बाहेर जाताना किंवा रोज सकाळी पूजा झाल्यावर पूजेच्या वेळी आपण हे कुंकू कपाळाला नक्की लावावं. असं केल्याने सुद्धा आपल्या घरावर, आपल्या परिवारावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि आपली पैशाची चणचण ही कायमची दूर होते. आणि पुढला उपाय पण सांगते मी तुम्हाला. पुढला उपाय असा आहे की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते, माता लक्ष्मी जिथे तिथे भगवान विष्णू असतात. तर पिंपळाच्या झाडाला तुम्ही शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असं केल्याने माता लक्ष्मी तर खुश होतेच, त्याचबरोबर शनिदेवाची आपल्यावर अवकृपा झालेली असेल तर तीही दूर झाली जाते. आपल्यावर साडेसाती चालू असेल तर तीही कमी झाली जाते. कारण आपण असं बोलत असतो, पहा खूप जणांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल की साडेसाती चालू झाली बाबा, पैसाच टिकत नाही, खूप तारमळ चालू झाली. तर शनिदेवांची अवकृपा आपल्यावर झाल्यामुळे सुद्धा पैशाची चणचण भासत असते बरं का. त्यामुळे आपण शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा पिंपळाच्या झाडाजवळ आणि एखाद्या लोखंडाच्या भांड्यामध्ये पाणी, तूप, दूध आणि साखर हे मिक्स करून आपण पिंपळाच्या झाडाला हे अर्पण करावं. आता पुढला उपाय पाहूया आपण.
तर आपल्या घरामध्ये पहा, खूप ठिकाणी पाण्याचे नळ हे लागलेले असतात, बाथरूममध्ये, किचनमध्ये, असे बऱ्याच ठिकाणी नळ काढलेले असतात. तर काही वेळा काय होतं, नळ हे टपकतात, टिप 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 पाणी त्याच्यामधून चालू राहतं. तर असं असल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करत नाही किंवा आपल्याकडे पैसा जर असेल तर तो थेंब थेंब असा म्हणजे थोडा थोडा जात राहतो बाहेर, पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, पैशाची चणचण ही भासत राहते. त्यामुळे आपण जे पाण्याचे नळ टपकत असतील तर ते पटकन लवकरात लवकर नीट करून घ्यावेत. आणि आपले दरवाजे लावलेले असतात घराला, तर दरवाजाची सुद्धा बिजागऱ्या कधी कधी करकर करकर वाजत असतात पहा. तर अशा वाजल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. तर बिजागऱ्या जर दरवाजे वाजत असतील तर त्याच्यावरती तेल घालावं आणि ते करकर बंद करावी. आणि आजकाल तर सगळीकडे फिल्टर बसवलेले आहेत आणि पाण्याचे नळ हे जागोजागी काढलेले आहेत. त्यामुळे आपण काय करतो, आपल्या किचनमध्ये भांडे अजिबात पाण्याचे भरून ठेवत नाही. तर असं केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. तर आपल्या घरामध्ये भले फिल्टर असू द्यात, जागोजागी नळ लावलेले असू द्यात, तरी आपण एखादी कळशी, एखादं भांडं, एखादा मटका भरून पाणी नक्की ठेवावं. असे केल्याने आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि लक्ष्मी टिकून राहते, पैशाची चणचण भासत नाही यामुळे. तर आपण किचनमध्ये एक भांडं पाण्याने हमेशा भरून ठेवावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नख घरामध्ये कधी काढू नये. नख काढायची जर असतील तुम्हाला तर घराच्या बाहेर काढावी आणि ती नख घराच्या बाहेर तशी टाकून द्यावी आणि मग घरात येऊन हातपाय स्वच्छ धुवून घ्यावीत. तर घरामध्ये नख काढल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये दरिद्री येत असते, त्यामुळे घरामध्ये चुकूनही नख कधी काढू नये. आणि चुकून हुकून जर तुम्ही घरामध्ये नख काढलीच तर ते लगेच घराच्या बाहेर फेकून द्यावीत, घरामध्ये डस्टबिनमध्ये सुद्धा ते टाकून द्यायची नाही. तर मंडळी, हे छोटे छोटे उपाय आपण जर केले तर आपल्या घरामध्ये पैशाची चणचण कधीच भासत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.